दत्ता दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. पहिला नंबर आल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. दत्ता दादा जेवण झालं का?
पापला पापला
दत्ता दादा जेवण झालं का तुमचं? लाईक डन ताई, धन्यवाद धन्यवाद दत्ता दादा. कुठं आहे दत्ता दादा? घरी आहे का? जेवण झालं का की जॉबवर आहे? ओ my, Sonali बी आली, दत्ता दादा बी आले, सोनाली बी आली. नमस्कार सोनाली, जेवण झालं का? ओ my, like done केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. नमस्ते, good morning good morning. Oh my Sonali. बापा रे, दोघांना तर आज नंबरच मारला. आज दोघं जण काय नुसते माय लाईव्हची वाटच पाहून राहिले होते काय तुम्ही? दत्ता दादा, मयूर दादा, मयूर दादा नमस्कार. अरे बापरे, तिसरे बी दादा आले. नमस्कार व माय, तीन नंबर आले, तीन नंबर.
मंगाशी आले नाही हो, किती बोलावलं नाही बापा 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 माझा बाबा या हो, माझा दादा या हो.
माधव दादा जेवण झालं का तुमचं? हो ताई, झालं जेवण माझे. हो का मयूर दादा, आमचं पण झालं.
राम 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 राम. माया लावले आले नव्हते सात वाजता.
आम्ही धपाटे खाल्ले माय सोनाली, धपाटे येते धपाटे ठेवलेले आहेत याला, या खायला धपाटे. राम राम हो बापू. संभाजी दादा जेवण झालं, आत्ताच झालं. तुमचं झालं का? माधव दादा नमस्कार. दत्ता दादा म्हणते या मग जेवायले. सट जेवलो आम्ही, धपाटे खाल्ले आम्ही मस्त. सोनाली दत्ता दादा नमस्कार. शोभाताई जेवण आत्ताच झालं माय. सोनाली जेवण झालं का मयूर दादा? दत्ता दादा म्हणतात आला काय रे? ये ये ये. किसन बाळ जेवला काय तू? दाजी जेवण झाले का? हो आताच जेवण झाले दाजीचे बी. नमस्कार दत्ता दादा. हॅलो नमस्ते जी, नमस्ते मुन्ना दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. झालंय का जेवण वगैरे तुमचं? हो दत्ता दादा माझे जेवण झाले. सोनाली म्हणते राम राम भाऊ राम भाऊ नमस्कार. दत्ता दादा म्हणते टपऱ्या वांगाचं आलं आलं, टपऱ्या वांगाचं आलं ना.
नमस्कार नमस्कार.
जंगले दादा जय श्रीराम जय श्रीराम. जंगले दादा जेवण झालं का तुमचं? ओके दादा. दत्ता दादा म्हणतात ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. सोनाली नमस्कार दत्ता भाऊ. अरे बापरे, कृष्णा म्हणते मामा म्हण. जेवण झालंच का ताई तुझं? हो हो झालं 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 माय जेवण. तुमचं झालं का जेवण?
माझं दादा तुमचं जेवण झालं?
माधव दादा जेवले काय तुम्ही?
जेवले का तिथंच हा दवाखान्यात?
लाईक डन करा सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. या पटपट सगळ्यांनी खाली उतरा.
बापू तब्येत बरी आहे का? हो एकदम बरी दत्ता दादा, एकदम बरी आहे, टकाटक. तुमची कशी आहे दादा? दाजीची तब्येत कसं काय ताई? मस्त आहे मस्त आहे. काका शिंदे दादा जेवण करत आहे आता. काय केलं आज जेवायला? जेवण झालं का ताई? हो गंगाधर दादा झालं झालं. दाजी तब्येत कशी आहे? मस्त आहे दाजीची तब्येत.
काकाट
तब्येतले काय झालं बाप्पा दाजीच्या? लाईक डन करा, ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय सोनाली, जागा भेटली का ताई? नाही ना दत्ता दादा, भेटलीच नाही अजून. ताई मला एक नाव घेऊन दाखव ना दाजीचं. माय हो मला नावच येत नाही बाई, नाव सोडून बोला, मला नावच येत नाही. लाईक डन करा सगळ्यांनी. हे जाबर जुली योगी. लाईक डन करा सगळ्यांनी. दाजीचा एखादा उखाणा घेना. उखाणाच येत नाही मध्ये. दाजी भांडे घासून झाली काय?
झाले झाले.
जंगले दादा लय मोठे भांडे घासले आज. आज भांडे नव्हते जास्त, आज धपाटे केले होते आम्ही फक्त. आणि मस्त अं, काय म्हणते त्याला ठेसा केला होता आणि ताक बनवलं होतं ताक. एक हे कर लागते त्याचं तयार माहित आहे रूप.
हम्म.
आणि त्याच्यावर हे एक दिली की जाय तिकडे, टेन्शन नाही पाठवून. असं आहे. लाईक डन करा सगळ्यांनी.
तू काय रुघा नाही कोराला?
ताई दाजीचं नाव घ्यायला लावून ना मग एकदा.
हा आली का मग?
दाजीला दाजी घ्या घ्यावं तुम्ही नाव घ्यावं.
हात धुतले नव्हते मी ना.
मग कुठे धुतले हात? धपाटे गरम गरम लय मस्त लागते.
मग घे ना अंड्यातलं पाणी घे.
अरे आम्ही धपाटे गरम गरमच खाल्ले मग जंगली दादा, गरम गरम खाल्ले आम्ही धपाटे. मी म्हणलं जेवण झालो तर जावा ताई बरोबर गप्पा माराले. हा जरासं जेवण जिरते माय. मी बी म्हणलं माय माय जेवण झालं आता जरासं जावा लाईवली जेवण जिऱ्यासाठी. धपाटे जिरले पाहिजे ना लवकर. ताई दाजीला एखादा उखाणा घ्यायला लावा ना तुझ्या नावाविषयी.
घे रे बाबा.
उखाणा घ्यावं माय तुम्ही. मुन्ना दादा क्या हाल है आपका, कहाँ की है? मेरा हाल अच्छा है, तुम कहाँ के हो मुन्ना भाई? म्हणून तर मी पण आलो मयूर दादा जेवण नंतर बघू. अरे बापरे, हो का दत्ता दादा, शोभाताई बोला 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 बोला. सोनाली सोनाली, राधाबाई राधाबाई, तीन नाव, एक सोनाली एक राधाबाई एक मयूर दादा. हो का दत्ता दादा?
याच्याच हाताचा वास येऊन राहिला होता बरं याले, आणि आपल्याला म्हणे कायचा वास येऊन राहिला आणि कायचा वास येऊन राहिला.
हाय सोनाली. हम्म.
आई वाय.
हाय सोनाली म्हणते, धपाटे गडबड करतात बरं पोटात. नाही करत आमच्या गडबड.
नाही नाही.
नाही करत. दाजी उखाना नाही तर ए- एखादा शेर होऊ द्या. अरे बापरे, शेर हे काय आहे व? हे कायची वॉर्निंग आली आपल्याला?
कोणती Notification. Permanent system ban will be enforced if this live stream does not the within पंधरा मिनिट फॉर सर्व. ते कट करून लावा लागते आपल्याला.
लय बरं वाटलं ताई. हो का? बरं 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 बरं, धन्यवाद.
वॉर्निंग.
हाय कृष्णा.
थांब थांब, त्याचा स्क्रीनशॉट काढून घे.
हा.
काढून घे ना. ओव्हरलॅपिंग सर्व्हर, ओव्हरलॅपिंग सर्व्हर आहे रे आपला, तो कट करून ला.
कट करून लावायचं सांगितलं आम्हाला. वॉर्निंग आली युट्यूब कडून, म्हणते कट करून लावा म्हणते लाईव्ह, तर कट करून लावतो आम्ही. सोनाली डायरेक्ट प्रपोज प्रपोज करते, support me.
Warning, permanent system ban will be this live stream does not within पंधरा मिनिट करून टाक बघ. बंद कर.
हे परत आली.
हा, दहा पंधरा मिनिटं, चौदा मिनिट.
चौदा मिनिट्स बंद ठेवा म्हणते.
ते कसं, हो, पंधरा मिनिट.
दहा पंधरा मिनिट.
हा, पंधरा मिनिट बंद ठेवा म्हणते. डबल डबल आले.
वॉर्निंग आली, पंधरा मिनिट बंद ठेवा म्हणते लाईव्ह. ओके, नंतर करते चालू पंधरा मिनिटांनी.